मी एक सुशिक्षित बेकार शाहीर आपल्या तालुक्यातला राष्ट्रीय एकात्मतेच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी जात असतो आणि आज तळतुंबा नगरी.
काय झालं?
थोडासा वेळ आपल्या आहे. तद्वत आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या शाळेचे मुख्याध्यापक माननीय काळे सर, तसंच आमचे मार्गदर्शक ताठे सर, तसंच या नगरीचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सत्यदादा घोले पाटील साहेब, तसंच या नगरीचे प्रथम नागरिक, या तालुक्याचे नेते सरपंच हरिभाऊ दादा घोले पाटील साहेब, तालुक्याचे दादा मान्य सरपंच अशोकदादा घोले पाटील, तसंच माझ्यासमोर असलेले रावसाहेब भाऊ, तसंच सर्व समस्त गावकरी मंडळी सगळेच ओळखीचे आहेत. आणि ज्या ज्या लेकरांनी खूप चांगले भाषणं केलीत बालक लेकरांनी, त्या अंजली, तसंच मोक्षदा, अक्षरा, पंकजाताई, प्राची आणि दुसरी पंकजा आणि एक बालिका, या सर्व महिलांनी खूप चांगले भाषणं केलेली आहेत. प्रथमतः मी सर्व मुलींचं तालुक्याचा एक गरीब शाहीर म्हणून स्वागत करतो. मी का जास्त वेळ घेणार नाही, पण एक महान असा थोर पुरुष, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन ओळी काव्याच्या रूपाने आपल्यासमोर मांडणार आहे. आणि लोक हाताने तबला वाजवतात, तोंडाच्या तबल्याची झलक आपल्यासमोर वाजवत आहे. तळतुंबा गाव खूप चांगलं गाव, सामाजिक बांधिलकी जपणारं, राष्ट्रीय एकात्मतेचं गाव आहे. तळतुंबावासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शाहिरी या नात्यानं हार्दिक शुभेच्छा करतो. ढेंगळे पिंपळगावचा उर्दू भाषिक शाहीर म्हणून बऱ्याच ठिकाणी जात असतो. दोन्ही अंगणवाडीच्या बालकताई, मदतनीसताई, सर्व समाज बांधव, चिमुकले बाळगोपाळ, तो संग संग टाक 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 टाक.
महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज.
नमन तुझं मी करून प्रारंभ, डफेवर थाप तुणतुण्याचा, डफेवर थाप तुणतुण्याचा, शाहीर महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी. 1630 सालाला फेब्रुवारी महिना 19 तारखेला, शनिवार ह्याच दिवसाला, शिवनेरी ह्याच किल्ल्याला, आनंद वाटलो मावळ बंधूला जी जी जी, आनंद वाटलो मावळ बंधूला जी जी जी. अशा अखंड भारत देशाला, घटक राज्य महाराष्ट्र राज्याला, पश्चिम महाराष्ट्राला, पुणे जिल्ह्याला, जुन्नर तालुक्याला, शिवनेरी ह्याच किल्ल्याला, सोनई चोघडा वाजला 1630 सालाला, आनंद वाटलो मावळ बंधूला जी जी जी, आनंद वाटलो मावळ बंधूला जी जी जी. या महाराष्ट्राच्या पश्चिमेत असलेल्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा जुन्नर तालुका शिवनेरी नावाच्या किल्ल्यावर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबाच्या पोटी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. फेब्रुवारी महिन्याची 19 तारीख महाराष्ट्राच्या चौथीच्या इतिहासामध्ये अजरामर झाली. 1638 सालाला वयाच्या 8 वर्षाला राज्यकारभाराचं शिक्षण घेण्याला जिजा माऊली आशीर्वादाला, शहाजीराजे त्यांच्या संगतीला, मावळे बंधू त्यांच्या संगतीला, 1638 सालाला जिजा माऊली आशीर्वादाला जी जी जी, जिजा माऊली आशीर्वादाला जी जी जी. 1645 सालाला वयाच्या 15व्या वर्षाला हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करण्याला या रायरेश्वरांच्या शिवालयामध्ये या रायरेश्वरला साक्षराजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले, या भूतलावर या पृथ्वी तलावर हिंदवी स्वराज्य स्थापन होणार म्हणून राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या रायरेश्वरांच्या शिवालयामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी प्रतिज्ञा घेतलेली आहे. 1646 सालाला वयाच्या 16व्या वर्षाला पाहून मावळ्यांच्या दुःखाला वाईट वाटलंय शिवबाला. तोरणा किल्ला हाती घेतला जी जी जी, तोरणा किल्ला हाती घेतला जी जी जी.
शिवरायांच्या रक्षणाला झाले तयार. या तो तुंबा नगरी झाले तयार. संत भगवान बाबा महाराजांच्या या अनुयायांच्या पावन भूमीमध्ये झाले तयार. आणि चिमुकले बाळ गोपाळ झाले तयार, मावळे झाले तयार. जिरो जी जी जे. 1659 सालाला प्रतापगडाचं युद्ध लागले पुकारण्याला. छत्रपती शिवराय अफजल खानाची भेट करण्याला नोव्हेंबर महिना 5 तारखेला प्रतापगडाचं युद्ध लागले पुकारण्याला जी जी जे. 1660 सालाला बाजी प्रभूच्या वीर पराक्रमाला रात्रीच्या बघा वेळेला 9:30च्या बघा टायमाला बाहेर दोन पाऊस लागलं पडण्याला. शत्रूची फौज त्याच समयाला 1660 सालाला घोडखिंड लागले लढवण्याला. पावनखिंड म्हटलंय घोडखिंडीला जी जी जे. पावनखिंड म्हटलंय घोडखिंडीला जी जी जे. 1670 सालाला तानाजी मालुसरेच्या वीर पराक्रमाला कोंढाणा किल्ला सर करण्याला सूर्याजी त्यांच्या मदतीला, मावळे त्यांच्या बघा संगतीला. उदयभान राजपूत कोंढाणा किल्ला रक्षणाला 1670 सालाला कोंढाणा हाती घेतला जी जी जे. कोंढाणा हाती घेतला जी जी जे. 1674 सालाला जून महिना 6 तारखेला रायगड ह्याच किल्ल्याला राजीभिषेक लागले करण्याला जी जी जे. 1674 साली वयाच्या अवघ्या 44 वर्षी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड नावाच्या किल्ल्यावर झालेला आहे. आणि त्यावेळेस शिवाजी महाराजांचं वय 44 वर्षाचं होतं. 1680 सालाला एप्रिल महिन्याला 3 तारखेला काळान वेढलंय शिवबाला. लाखो मावळे लागले रडण्याला, कोटी मावळे लागले रडण्याला. वयाच्या 50 वर्षाला एप्रिल महिना 3 तारखेला रायगड ह्याच किल्ल्याला एप्रिल महिना 3 तारखेला काळान वेढलं बाळाला. लाखो जनता लागली रडण्याला, कोटी जनता लागली रडण्याला. 1680 सालाला रायगड ह्याच किल्ल्याला दुःख वाटलं मावळे बंधूला जी जी जी, दुःख वाटलं मावळे बंधूला जी जी जी. पोवाडा झालाय कंप्लीट तळतुंबा ह्याच नगरीत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनाच्या बघा निमित्तानं शिवरायांच्या नावानं छापा पॉम्पलेट, भगवान बाबा महाराजांच्या नावानं छापा पॉम्पलेट. पुढे मी शब्द नाही जोडणार, शाहीर शेख पवाडा गाणार जी जी जी. परभणी जिल्हा सेलू तालुक्याला, मुक्कामी ढिंगळी पिंपळा गावाला, शाहीर आलाय तळतुंबा नगरीला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला सरपंच हरिभाऊ घुले दादा अध्यक्ष पदाला, अशोकरावजी घुले दादा प्रमुख पाहुणेला, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन सतीश दादा घुले पाटील अध्यक्ष पदाला, ताठे सर मार्गदर्शनाला, काळे सर मार्गदर्शनाला, समस्त गावकरी मंडळी त्याच समयाला, अंगणवाडीचे बालक ताई त्याच समयाला, चिमुकले महिला वक्ते युवक मित्र मंडळ त्याच समयाला, आणि तळतुंब्याचे सगळे मायबाप त्याच समयाला. शाहीर शेख पवाडा गाण्याला जी जी जी, शिवरायांचा पवाडा गाण्याला जी जी जी. जय भीम, जय जिजाऊ, जय भगवान बाबा, जय प्रजासत्ताक दिन.